नमस्कार मित्रांनो, education and technology YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आपणा सर्वांना माहिती आहे, शिक्षक भरतीसाठी 10,001 जागांची जाहिरात पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध झालेली आहे. फक्त 10,001 जागामुळे TET धारक आणि टेट धारक यांना या ठिकाणी न्याय मिळणार नाही. निश्चितच मेरिट खूप वाढणार आहे, आपणा सर्वांना माहीत आहे. आणि टेटच्या मार्कानुसारच शिक्षक भरतीसाठी मेरिट लिस्ट लागणार आहे. 7 फेब्रुवारी 2019च्या शासन निर्णयाप्रमाणे आपल्यासमोर टेटच्या मार्कानुसार एका गुणावर किती उमेदवार आहेत, त्यांची संख्या किती आहे, ते मार्क मिळालेले आणि त्याच्यावरती किती उमेदवार आहेत याची निश्चित आकडेवारी आहे. मित्रांनो, याद्वारे कट ऑफ तर निघणार नाही, कारण कट ऑफ काढण्यासाठी जागा खूप कमी निघालेल्या आहेत, मेरिट खूप या ठिकाणी वाढणार आहे, त्यामुळे कट ऑफ असा निश्चित या ठिकाणी आतापर्यंत निघत नाही. अजूनही संस्थेच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर येत आहेत, त्या येणार आहेत. मित्रांनो, आपण बघा त्या या ठिकाणी मार्क 173 बघा, पहिले जे उमेदवार आहेत राज्यामध्ये 173 गुणावाले ते एकच उमेदवार आहेत आणि number of student above your marks त्याच्यावरती एकच आहेत बघा, म्हणजे ते स्वतः एक आहेत. 164 बघा, दोन उमेदवार आहेत मार्क मिळवणारे आणि त्याच्यावरती 3 आहेत. 162 मार्क्स मिळवणारे दोन उमेदवार आहेत, 160 गुण मिळवणारे दोन उमेदवार आहेत आणि त्यांच्यावरती अशी एकूण 8 उमेदवार आहेत. 160 पर्यंत गुण मिळवणारे उमेदवार हे 8 उमेदवार आहेत. 159 गुण मिळवणारे उमेदवार 6 आहेत आणि 159 पर्यंत 14 उमेदवार आहेत. आपल्याला 10,001 जागा सुटलेल्या आहेत मित्रांनो. 158, 157 बघा, तुमच्या समोर ही आकडेवारी आहे. 158 गुण मिळवणारे 7 उमेदवार आहेत, 156 गुण मिळवणारे 16 उमेदवार आहेत, 155 गुण मिळवणारे 9 उमेदवार आहेत राज्यामध्ये. टेटचे मार्क मित्रांनो, हे टेटच्या मार्कानुसार आहे माहिती. 153 गुण मिळवणारे 27 उमेदवार आहेत. आतापर्यंत 153च्या म्हणजे 153 आणि त्याच्यावरती 100 उमेदवार आहेत. बघा या ठिकाणी पहिले 100 उमेदवारांना 153 गुण मिळालेले आहेत. या माहितीवरून आपल्याला या ठिकाणी निश्चित समजते. बघा, 152 गुण मिळवणारे 20 उमेदवार आहेत, 151 गुण मिळवणारे 22 उमेदवार आहेत, 150 गुण मिळवणारे 16 उमेदवार आहेत, 149 मार्क मिळवणारे 44, 148 मिळवणारे 41, 147 मिळवणारे 70, 146 मिळवणारे 72, 145 मिळवणारे 93, 144 मिळवणारे 103. मित्रांनो बघा, 581 उमेदवार आतापर्यंत झालेले आहेत. 144 मार्क आणि त्याच्यावरती मिळणारे किती उमेदवार आहेत? 581. 143 गुण मिळवणारे 119 उमेदवार आहेत. पहिले 700 उमेदवार मित्रांनो बघा, पहिले 700 उमेदवार हे 143 गुण मिळवणारे आहेत. 142 गुण मिळवणारे 161 उमेदवार आहेत. 141 गुण मिळवणारे 143 उमेदवार आहेत. 140 गुण मिळवणारे 173 उमेदवार आहेत. 139 गुण मिळवणारे 222 उमेदवार आहेत. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती यापूर्वी टेट ज्यांना मार्क्स मिळालेले आहेत त्यांची सर्व यादी आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओद्वारे टाकलेली आहे. भाग 1 आणि भाग 2 टेटच्या गुणानुक्रमानुसार या ठिकाणी यादी लावलेली आहे. ती यादी तुम्ही ती नंतर पाहू शकता. आपल्या चॅनलवर त्याचे व्हिडिओ टाकलेले आहेत.
138 गुण मिळवणारे 249 उमेदवार आहेत. 1648 उमेदवार त्यामध्ये मित्रांनो या ठिकाणी येतात, 138च्या वरती गुण मिळवणारे. तुम्ही या ठिकाणी आकडेवारी पाहू शकता. त्यानंतर बघा मित्रांनो, 128 पर्यंत 6340 उमेदवार होतात. कॅटेगरीनुसार या ठिकाणी पाहता खूप कमी जागा सुटलेल्या आहेत काही प्रवर्गांना आणि काही प्रवर्गांना ठिकाणी बऱ्यापैकी जागा आहेत. मात्र ज्या कमी जागा सुटलेल्या आहेत त्यामुळे चांगले गुण मिळून सुद्धा उमेदवारांना नियुक्ती मिळणं कठीण होणार आहे. मित्रांनो, ही महत्त्वाची माहिती वाटली. या ठिकाणी बघा, 100 गुणापर्यंत ही अशी यादी बनवलेली आहे. तुम्ही हा व्हिडिओ पॉज करून ती माहिती जाणून घेऊ शकता की आपल्यावरती किती उमेदवार आहेत राज्यातून ज्यांनी टेट आणि TET. या ठिकाणी मित्रांनो बघा, ही टेटचे मार्क्स आहेत. टेटच्या मार्कानुसार आपल्याला मेरिट लिस्ट लागणार आहे, त्यामुळे या गुणावरच आधारित आपल्याला नियुक्तीपत्र मिळणार आहेत. मित्रांनो, ही महत्त्वाची अशी माहिती वाटली शिक्षक भरतीविषयी म्हणून यावर व्हिडिओ बनवला. असेच मित्रांनो महत्त्वाच्या शिक्षक भरतीच्या अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.